हलकर्णीत व्हसकोटी गटामार्फत रक्षाबंधन कार्यक्रम. डॉ. गंगाधर व्हसकोटी यांचा बहिणींना भावपूर्ण संदेश. चंदगड विधानसभा मतदारसंघातील महिलांचा उत्स्फूर्त सहभाग.
हलकर्णी येथे व्हसकोटी गटामार्फत रक्षाबंधन कार्यक्रम भावपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या प्रसंगी बोलताना डॉक्टर गंगाधर व्हसकोटी म्हणाले, समाजसेवेतून जीवनात फार कमावलं आहे. बहिणींच्या आशीर्वादापेक्षा मोठं काहीच नाही. दूरवरून येणाऱ्या लाडक्या बहिणींनी आम्हाला राख्या बांधल्या. त्यांच्या कोणत्याही प्रसंगात आणि अडीअडचणींमध्ये मी खंबीरपणे पाठीशी उभा राहणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजयोगिनी ब्रह्मकुमारी महादेवी बहेनजी होत्या. बीना बहेनजी यांनी रक्षाबंधनाच्या नात्याचं महत्त्व सांगत ज्ञानराज योगाद्वारे माणसाचे संस्कार परिवर्तन होतात, रक्षाबंधनाने बहीण भावाचं नातं अखंड राहतं आणि समाजसेवेची प्रेरणा मिळते. डॉक्टर गंगाधर व्हसकोटी यांच्यासारखा भाऊ सर्व बहिणींना मिळावा अशी भावना व्यक्त केली. सरपंच योगिता संगाज यांनीही बहीण भावाचं नातं घट्ट राहावं आणि समाजकार्य करणारा भाऊ लाभावा असं सांगत डॉक्टर व्हसकोटी यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात रुपाली पाटील, ममता बचानटी, रुपाली शिंदे, सुषमा जाधव, भरत पाटील, जयंतभाई, अजिंक्य कोकितकर आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सीमा गंगाधर व्हसकोटी, सरपंच योगिता संगाज, जनाबाई रेमजी, असगर अली बागवान, भीमा ससगिरी, अप्पासाहेब पाटील, चंदू कळसगोंडा, बाबुराव घोडके, अजित पाटील, मारुती वसकोटी, बसवराज पाटील, हसन मुलानी, इब्राहिम जमादार, सरदार परीट, माणिक उपाध्य, व्हसकोटी गटाचे कार्यकर्ते, युवा शक्ती पदाधिकारी यांच्यासह चंदगड विधानसभा मतदारसंघातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रास्ताविक अमानुल्ला मालदार यांनी केलं तर उत्तम जाधव यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.